माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याचे निमित्ताने अवकाळी पावसात बाधित झालेल्या पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शिंदाड गावासह आसपासच्या गावांसाठी संकटमोचक कॅबिनेट मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन फाउंडेशन मुख्यमंत्री सहायता निधी व मुंबई रुबी हॉस्पिटल जामनेरच्या संयुक्त विद्यमाने भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय मधुकर भाऊ काटे, शिंदाड गावचे सरपंच नरेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भायेकर यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आरोग्य शिबिराला सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिरात जामनेर येथील रुबी हॉस्पिटलचे डॉक्टर धनराज चौधरी, डॉक्टर संदीप पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ तेजस माळी यांनी सर्व रुग्णांची तपासणी केली. यावेळी विविध आजारांच्या रुग्णांना योग्य उपचार व औषध वाटप करण्यात आले. तसेच शिबिरात आलेल्या गरजूंची डोळे तपासणी करून दोनशे रुग्णांना मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले व ऐंशी रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. या शिबिराचे यशस्वीतेसाठी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, जामनेर तालुक्याचे आरोग्य मित्र सचिन थोरात, जी एम नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी, रुबी स्टार हॉस्पिटलचे कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी Shekhar Patil, doctor Sunita madam, doctor Nishant Patil, आरोग्य केंद्राच्या सेविका, कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सदस्य, आशा सेविका, ग्रामपंचायतीने सदस्य विलास पाटील, किरण पाटील, प्रदीप बोरसे, इंदल परदेशी, अशोक चौधरी, गटू टेलर, माजी सरपंच कैलास पाटील, शिंदाड ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शिंदाड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून तर गांधी जयंतीपर्यंत जो सेवा पंधरवाडा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे, त्या सेवा पंधरवाड्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा सर्वसाधारण लोकांना या ठिकाणी उपलब्ध होण्याच्यासाठी आज आपण या केंद्रामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्याच पद्धतीची आरोग्य तपासणी या ठिकाणी होणार आहेत आणि खास करून डोळ्यांच्या संदर्भातल्या जी एम फाउंडेशन माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या संचलित जे या ठिकाणी फाउंडेशन चालतं, त्या फाउंडेशनच्या दोन व्हॅन या ठिकाणी डोळ्याची तपासणी करण्याच्यासाठी आलेले आहेत. माझी <clears throat> सगळं पेशंटना हीच विनंती असेल की आपण अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी आपलं डोळ्यांची तपासणी या ठिकाणी करून घ्यावी. आपल्याला सगळ्याच पद्धतीची संदर्भ सेवा या ठिकाणी मिळणार आहे. आणि आजच्या आरोग्य शिबिराच्यासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिनजी भायेकर सर यांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि ते स्वतः या आरोग्य शिबिराच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचं या ठिकाणी मुफ्तमध्ये चष्मेचं वाटपही करू आणि डोळ्यांचं ऑपरेशन करून आणून लोकांना थेट घरपोच सोडून देण्याची सगळी जबाबदारी जी एम फाउंडेशनने या ठिकाणी घेतली आहे. म्हणून आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.